जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सविता आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा निधी कधीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे याबद्दल ए टू झेड माहिती आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा जी आर आपल्याला आता सविस्तर समोर बघायचाच आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांची निविष्ट अनुदान स्वरूपामध्ये या एका हंगामामधून एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. या संदर्भामध्ये शासन निर्णयान्वये अतिवृष्टी व पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये अतिवृष्टी पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक पाच ते अकरा या पत्रान्वये निधी प्रमाणीचे प्रस्ताव प्रशासन प्राप्त करत आहेत. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण सहाशे चाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष वरील निधी खर्च करण्यासंदर्भामध्ये शासन सर्व निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना देखील केंद्र शासनाचे चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीं शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांना करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेली मदतीची निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळती करू नये.
याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. सदर निधीमधून करण्यात येत असलेल्या खर्चाची लेखी निधी आहारित येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे. तसेच खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखापाल या कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयोगिता तसेच प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घ्यावीत. एकत्रितरित्या शासनाचा सदर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहील. तर शेतकरी मित्रांनो, पुढील प्रमाणे आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना किती रक्कम मिळणार आहे ते. छत्रपती संभाजीनगर या विभागातील एकूण तीन जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. यामध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर, यानंतर अमरावती विभाग, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश नुकसान भरपाईसाठी करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार आहे. एकतीस मार्च पूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळामध्ये मोठी घोषणा झालेली आहे.